उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उमेदवार समीर मनोहर गायकवाड, प्रभाग क्रमांक पंचवीस, शनिवार पेठ, महात्मा फुले मंडई येथून ते निवडणुकीला उभे आहेत. अतिशय कर्तव्यदक्ष असा हा तरुण, सेवेच्या ठाई तत्पर, हाच त्याचा धर्म त्या ठिकाणी ते मानणारे आहेत. राजकारणातून समाजकारण धरण्याचा हा राजमार्ग जनतेच्या सेवेचा आहे, जनतेला वेठीस धरण्याचा नाही. या विचारातून गेली पंधरा वर्ष अविरत काम ते करत आहेत. पुण्याचे वैभव हा आपला प्रभाग, म्हणूनच पुण्यनगरीची ग्रामदैवता आपल्या या प्रभागात आहे. पुणे महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होतील. त्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा शिवसेनेचा उमेदवार पंचवीस ब मधून निवडणूक ते लढवत आहेत. त्यांची निशाणी मशाल आहे.
नमस्कार, मी समीर मनोहर गायकवाड, प्रभाग पंचवीस मधनं मशाल या चिन्हावरती आता येणारे निवडणूक लढवत आहे. शनिपार मंडळ ट्रस्ट याचा अध्यक्ष म्हणून आता मी काम पाहतोय. मंडळाच्या माध्यमातून अनेक पर्यावरणपूर्वक सामाजिक उपक्रम आम्ही वर्षभर राबवत असतो. खेळाडूंप्रती बऱ्याच काही गोष्टी आम्ही दरवर्षी मंडळाच्या वतीने त्यांना जे काही सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य आम्ही करत असतो. आता प्रभागात बघितलं गेले तर बऱ्यापैकी पार्किंगची अपुरी व्यवस्था आहे, महिलांचे स्वच्छतागृह नाही आहेत, खेळायला जागा नाही आहेत लहान मुलांना, आणि असे ट्रॅफिकची समस्या आहे, जुन्या वाड्यांच्या रिडेव्हलपमेंटचा विषय आहे. त्या बऱ्याच काही गोष्टी आहेत जे जर आम्हाला जर निवडून दिलं तर आम्ही ते करू शकतो ताकदीने. लोकांच्या मनात आता त्यांनी काम केलं नाही त्याबद्दल बराच रोष आहे आणि मुळात आमच्या मनामध्ये अशी सगळ्यांच्या प्रामाणिक इच्छा आहे की ज्या साहेबांचं आम्ही नाव वापरतो बाळासाहेब ठाकरेंचं, तर त्यांचं जन्मस्थळ आमच्या इथलं आहे. आणि ते जन्मस्थळ मी जेव्हा दोन हजार तेराला शिवसेनेत प्रवेश केला तर पहिला उपक्रम तो घेतला की साहेबांचं जन्मस्थळ इथं बांधणी केली आम्ही, आणि त्याच त्यांच्याच पक्षातनं कोणी इथला अजून नगरसेवक म्हणजे पूर्वी शिवाजीराव मावळे म्हणून गेले होते, पण त्यानंतर अजून कुठलाही शिवसेनेचा नगरसेवक महानगरपालिकेत गेलेला नाहीये. तर त्यासाठी आम्ही निवडणूक लढवायचा आमचा प्रयत्न आहे या वर्षीचा. प्रचाराला एकदम चांगला प्रतिसाद लोक देतात आहेत, लोकांना पण पर्याय पाहिजे आणि तो त्यांच्या बोलण्यातनं हावभावातनं आम्हाला दिसतो. शिवसेना, मनसे, काँग्रेस हे तिन्ही पक्ष आता लढत आहेत. शिवसेनेकडनं मी आणि रिधिमा येवले, आमच्या नंदू येवले यांच्या सुनबाई आहेत, त्या ज्येष्ठ शिवसैनिक आहेत नंदू येवले आमच्या भागातले. मनसेकडनं गणेशजी भोकरे यांच्या पत्नी अमृता भोकरे आहेत, तसेच निलेश हांडे आहेत, आपले टिळक रोड सार्वजनिक गणेशोत्सवाचे ते अध्यक्ष आहेत. असे आम्ही चौघं या पॅनलमधनं उभे आहेत. लोकांना आता हे आवाहन करायला आवडेल की तेच तेच लोकांना संधी देऊन तुमच्या पदरी निराशा पडते. आता यावेळेस तुमचं बहुमूल्य मत देऊन नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे.
असं मला वाटतं.
बोला. आज प्रभाग क्रमांक पंचवीस मधली ही निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि आज जे भाजपने तिकीट वाटपामध्ये जो कार्यकर्त्यांना नाराज केलेला आहे, जे का निष्ठावान कार्यकर्त्यांचा जो अपमान केलेला आहे की जे चाळीस चाळीस वर्ष निष्ठावान कार्यकर्ते काम करता येते आणि ऐनवेळी त्यांना कधीतरी संधी मिळते, चाळीस वर्षांनी ज्यावेळी संधी मिळते की आता आपल्याला कुठेतरी आज निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरायची संधी मिळाली, त्यावेळी यांना सांगितलं गेलं की तुम्ही कामाला लागा. एका वेळी यांनी चाळीस चाळीस लोकांना कामाला लावलं की जेणेकरून भाजपचं कमळ यांनी घरोघरी पोहोचवलं. त्यानंतर या निष्ठावान कार्यकर्त्यांवरती यांनी अन्याय केला. काय केला तर यांनी तिकिटांचा लिलाव केला. आज तिकिटांचा लिलाव करून यांनी तीन तीन पाच पाच कोटीला तिकीटं विकलेली आहेत. निष्ठावान कार्यकर्ता हा कायम ते पक्षाची निष्ठा बाळगतो, पण तशी निष्ठा यांनी वरच्या नेत्यांनी बाळगली पाहिजे. आणि ह्या प्रभाग पंचवीस मधला एकही भाजपचा निष्ठावान कार्यकर्ता ह्या इलेक्शनमध्ये सहभाग घेणार नाहीये आणि ही इलेक्शन शंभर टक्के ही शिवसेना मनसे युती ही बहुमताने विजयी होणार आहे. निष्ठावान कार्यकर्त्याचा यांनी अपमान केलेला आहे. आता निष्ठावान कार्यकर्ता ती सोळा पंधरा तारखेच्या वोटिंग मधनं तो पक्षाला दाखवून देणार आहे, त्यांच्या भाजप पक्षाला.